नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं गोष्टी वास्तूंच्या विलक्षण निर्मितीच्या या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये. घेऊन आलोय मालिका उत्तुंग टॉवर्सची, त्यातील चौथं टॉवर Taipei एकशे एकचा दुसरा भाग. आपण आधी पाहिलंच की जिथे Taipei एकशे एक टॉवर आहे त्याच्या बाजूलाच दोनशे मीटरवर भूकंपाची मोठी फॉल्ट लाईन आहे. आता अशा परिस्थितीत हे टॉवर भूकंपरोधक आहे की नाही किंवा ते राहणार की नाही हे त्याचं बांधकाम चालू असतानाच सिद्ध झालं. अहो, बांधकाम चालू असताना एकदा भूकंपाचा जोरदार झटका आला दोन हजार दोन साली, आणि तेव्हा सत्तेचाळीसाव्या मजल्यावरची क्रेन आहे ती दुर्दैवाने खाली पडली. त्यातील पाच मजूरही गतप्राण झालेत. परंतु वाईटात चांगली गोष्ट ही होती की बिल्डिंगच्या केसालाही धक्का लागला नाही. याचाच अर्थ ही बिल्डिंग भूकंपरोधक आहे हे सिद्ध झालं. बरं, बिल्डिंग पूर्ण झाल्यानंतर पुन्हा त्यात एक भूकंपरोधक तत्व वापरण्यात आलं. या बिल्डिंगमध्ये ब्याण्णव ते सत्याऐंशी या पाच मजल्यांना व्यापून राहील अशी एक यंत्रणा उभी केली. घड्याळात लंबक असतो ना, पेंडुलम हलता, तसा एक अजस्त्र लंबक ब्याण्णव्या मजल्यावरून खाली सोडला आणि तो सत्याऐंशीव्या मजल्यापर्यंत पोहोचला. आणि या लंबकाच्या खाली काय होतं? पाच मीटर व्यासाचा एक अजस्त्र गोळा सातशे अठ्ठावन्न टनांचा, आणि तो स्टीलच्या चेननी वरून खाली सोडला होता. आता याचं पर्पज काय? अगदी सोपं आहे. एवढी उंच बिल्डिंग वाऱ्यानी आणि भूकंपाने डोलणार, मग ते डोलणं कमी व्हायला पाहिजे. त्यासाठी या पेंडुलमची, लंबकाची रचना करण्यात आली. टेक्निकल भाषेत याला TunedMassDamper म्हणतात. पण त्यापेक्षा तुम्ही लक्षात घ्या की हा जो पेंडुलम आहे, वाऱ्यानी जेव्हा ही इमारत, ही हे टॉवर एका बाजूला हलतं तेव्हा हा पेंडुलम विरुद्ध बाजूला हलतो. त्यामुळे काय होतं, जी वाऱ्यामुळे डोलणं आहे ते चाळीस टक्क्यांनी कमी होतं. म्हणजे वरच्या मजल्यावर राहणाऱ्यांना अजिबात त्रास नाही, ते नीट जेवू शकतील, त्यांचं काम करू शकतील. बरं, हा एकच TunedMassDamper किंवा पेंडुलम नाही.
या बिल्डिंगच्या वर छतावर साठ मीटर उंच एक स्टेनलेस स्टीलचा सुळका आहे. त्या सुळक्यात सुद्धा असे दोन छोटेखानी TunedMassDamper किंवा पेंडुलम आहे. आणि या तीन अशा भूकंपरोधक ट्यून्ड मास डॅम्परमुळे ही Taipei एकशे एक टॉवरची बिल्डिंग अतिशय कमी हलते. नाहीतर त्या बिल्डिंगमध्ये राहणाऱ्यांचं आयुष्य कठीण झालं असतं, सारखे हलत राहिले असते. आता या बिल्डिंगमध्ये एक्क्याण्णव्या मजल्यावर ऑब्झर्वेटरी आहे, तिथून तुम्हाला अतिशय छान व्ह्यू दिसतो. तसंच एकोणनव्वदाव्या मजल्यावरून तुम्हाला हा TunedMassDamper सुद्धा दिसतो. लहान थोर सगळे या पाच मीटर व्यासाच्या ट्यून्ड मास डॅम्परला बघितल्याशिवाय, तिथला फोटो काढल्याशिवाय जात नाही. बरं, ही एवढी उंच बिल्डिंग आहे तर ती कशी झाली असेल, कशी तयार केली असेल? तर त्यातला कॉलम हा किती अजस्त्र आहे ते आपण पाहिलंय. हो, पण नुसता कॉलम कामाचा नाही, हे सगळे कॉलम एकसंध राहिले पाहिजे म्हणून त्यांना आडव्या बीम्सने जोडावं लागतं. आणि इथे आकार एवढा आहे की त्या बीम म्हणजे खरोखर अजस्त्र ट्रस आहे. आणि पहिले सव्वीस मजले जे आहेत ते हळूहळू वरती निमुळते होत जातात आणि मग त्याच्यावरती आठ आठ मजल्यावरती आडव्या बीम्सच्या ट्रसेसनी या सगळ्या कॉलम्सना जोडण्यात आलं आणि त्यामुळे ही बिल्डिंग एकसंध आहे. आता याची कल्पना आली कुठून? तर विल्यम जेनी नावाचा एक स्ट्रक्चरल इंजिनियर या चिंतेत होता की आपल्याला जर अठराशे पंच्याहत्तरची गोष्ट सांगतोय हा, की आपल्याला जर दहा मजली, वीस मजली, तीस मजली बिल्डिंग बांधायची असेल तर कशी यंत्रणा हवी, बीम्स आणि कॉलम कसे हवे. तर त्यासाठी तो चिंतेत बसला असताना त्याच्या बायकोने त्याच्यासमोर तो काहीच काम करत नाही असं समजून त्यांच्या पोपटाचा पिंजरा त्याच्यावर आदळला, त्याच्यासमोर आदळला <clears throat> आणि म्हणाली, बघ याच्याकडे तरी बघ आणि याला काहीतरी दाणा पाणी दे. तर यांनी त्या पिंजऱ्याकडे पाहिलं <clears throat> आणि त्या पोपटाच्या पिंजऱ्यावरती जडसे असे त्यांच्या लग्नाचे पाच अल्बम होते. ते वजन हा बारीक काड्यांचा, उभ्या आडव्या काड्यांचा पिंजरा सहज झेलू शकतो हे बघितल्यानंतर विल्यम जेनीला ही आयडिया मिळाली की हा, एखादी उंच इमारत टॉवर बांधायचं असेल तर अशाच काड्या काड्यांच्या रूपाने कॉलम आणि आडव्या काड्यांच्या रूपाने बीम असा पिंजरा तयार केला, अशी ट्यूब तयार केली तर ती इमारतीचं वजन, त्यातल्या लोकांचं वजन सहज झेलू शकेल. आणि याच पद्धतीने तैवानची ही Taipei एकशे एक बिल्डिंग तयार केलेली आहे.
आता यात अजून एक मजा आहे. यातला एकशे एकावा मजला आहे ना, तो एक खास व्ही आय पी क्लब आहे. आता तुम्ही म्हणाल व्ही आय पी क्लब म्हणजे काय? तिथे येणारे जे सिने सेलिब्रिटीज असतील, सिने तारका असतील, स्पोर्ट्स मधले टॉपचे लोक असतील, ते येतीलच. नाही, व्ही आय पीचा व्ही आय पी क्लब आहे तो आणि त्यासाठी अट मोठी मजेशीर आहे. तिथे त्या बिल्डिंगमध्ये जेव्हा तुम्ही एक मिलियन डॉलरची खरेदी करता तेव्हाच तुम्हाला त्या क्लबची मेंबरशिप मिळते. आता तुम्ही म्हणाल ठीक आहे, एक मिलियन डॉलर खर्च करायचे म्हणजे वेळ तर लागणारच. तसं नाही आहे. तिथल्या डिपार्टमेंटल स्टोअरमध्ये म्हणजे व्ही आय पी डिपार्टमेंटल स्टोअरमध्ये इतक्या वैभवी गोष्टी आहेत, इतक्या कॉस्टली गोष्टी आहेत की तुम्हाला एक मिलियन डॉलर खर्च करायला वेळ लागणार नाही. गंमत सांगतो, एकदा एक रिपोर्टर तिथे गेला आणि त्यांनी हाच प्रश्न विचारला. तिथल्या गाईडने सांगितलं, हो साठ सेकंदात तुम्ही एक मिलियन डॉलर खर्च करू शकता. म्हणजे काय? त्याने बाजूच्या सोन्याच्या जॅकेटकडे बोट दाखवलं. अप्रतिम असं ते सोन्याचं जॅकेट होतं आणि त्याची किंमत एक मिलियन डॉलर होती. अर्थ काय? या हाताने एक मिलियन डॉलर द्या आणि दुसऱ्या हाताने ते सोन्याचं जॅकेट घेऊन अंगावर मिरवत बाहेर पडा. साठ सेकंदात एक मिलियन डॉलर खर्च झाले. तर असा हा व्ही आय पी क्लब आहे. हे सुद्धा या Taipei एकशे एकचं एक भूषण आहे. याशिवाय अजून एक मजा आहे. सव्वीसाव्या मजल्यावर आठ मीटर व्यासाचा रुई नावाचा सिम्बॉल चारही बाजूने लावलाय आणि हे प्रतीक तायवानीज लोकांच्या मते अतिशय आरोग्यदायी आणि भरभराटीचं आहे आणि म्हणून त्याच्या चारही बाजूनी हा सिम्बॉल लावलेला आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला Taipei एकशे एक बघायचं असेल तर तैवानला निश्चित भेट द्या आणि हा उभा ग्रीन बांबू सारखा जो टॉवर आहे त्याचा आनंद घ्या. आणि हो, तायपेई म्हणजे तायवानीज लोकांच्या टेक्नॉलॉजिकल ऍडव्हान्समेंटलाही तुम्ही जरूर दाद द्या. बघणार ना मग Taipei एकशे एक?